नमस्कार मंडळी, तर मी जागृती भोईर, NJ Bhoir YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आमची तयारी चालली आहे सगळी. बघा, रांगोळी वगैरे काढतो आम्ही, दाखवते तुम्हाला. रांगोळी काढतोय, तर कशाची तयारी चालली आहे तुम्हाला कळेलच. आणि असं घर सजवायची तयारी चालली आहे. कार्पेट टाकून खुर्च्या लावल्यात सगळीकडे. आणि नैना पण आले, आमच्या ताईंना पण बोलवले. तर येणार आहे गगनगिरी महाराजांची पालखी, त्यासाठी पहिल्यांदाच आमच्या घरी येते. दरवर्षी आमच्या बाहेरून जाते पालखी, पण ह्यावर्षी आमच्या घरात पालखी थांबणार आहे. त्यासाठी आता आम्ही रांगोळी काढतोय. माझाच काढ जा. फक्त हात. आता आईंची चालली संध्याकाळची दिवाबत्ती. अशी रोज त्याच दिवाबत्ती करतात आमच्या घरात. आणि अशी तयारी झाली आहे आमची, पालखीची वाट बघतोय. आणि आमचे बाबा चालले आहेत पालखी आणायला स्टँडवर. हे बघा, ही मी आणि माझ्या भाच्या आणि नंदेने मिळून रांगोळी काढली. अशी रांगोळी इकडे सजवली आम्ही बघा. आणि असं आमचं घर दिसतोय. सगळी बसल्या, आता येतील सगळीजण.
बाकी हा आणि यांची तिलक त्यांना
<laughs> आणि हे आहे पक्या भाऊ आणि सुचित भाऊ. बघा, सगळीकडे मी रांगोळी कशी काढली. आणि हा आहे माझा भाचा, नंदेचा मुलगा आरव. आणि हा आहे माझा दीर हेरंब. हाय कर, हाय कर आरव, हाय. आणि हा माझा मुलगा निशांत, हा घालतो देवाला धूप. हे बघा, संध्याकाळी असं धूप घालायला लागतो देवाला. आणि इकडे सजवलाय आरतीचं ताट मी.
तिथलं हुशार आहे बाबा, ना न्यायला हिला. मग आईच आहेस ना तू? फोन करते आम्हाला, येणार आहे का, येणार आहे.
आणि अशी सगळी आम्ही वाट बघतोय पालखीची. आणि हे दोघे कुठला खेळ खेळता? ए, कुठला खेळ खेळता तुम्ही? कुठला? अरे, कुठला खेळ?
आपला पण आज काळोख पडले असेल बाहेर, लाईट पण नाही लावली.
आणि हे लपाछपी खेळ खेळतात डोळे मिटून मावशी बाचे. आणि या आहेत यांच्या काकी, माझ्या 3 नंबर सासूबाई, देवाच्या पाया पडतात.
आज
तयारी करताना नाही ना.
काकी त्याचे व्हिडिओ घेते.
आणि हे आहेत माझे सासरे 2 नंबर.
हे माझे सासरे.
आणि नैना पण देवाला नमस्कार करते. ही आहे माझी भाची नैना. बाबा पण तयारी करून बसल्यात, वाट बघतात पालखीची. अशी सगळी तयारी करून बसल्यात. या आल्या कणनताई, या वकील होणार आहेत आमच्या कणनताई. आणले बघा, हा आणलाय शिरा, प्रसादासारखा झालाय बघा शिरा. आणि या पाण्याच्या बॉटल आणि अजून कांदा पोहे येणार आहे. अशी पालखीवाल्यांची नाश्त्याची तयारी केली आहे. धनुभाऊ
आता सांगतो.
आणि
प्रश्न चुकीचा होता म्हणून.
ते घे रे गोपाळ, घे गोपाळ, गोपाळ. इथे, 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 इथे. सावकाश घे, सावकाश, सावकाश घे रे. हातावर घे.
इथं.
हा, बरोबर आहे ना आता? बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
हो जाते, आईने जाऊ दे.
राजाधिराज योगीराज सिद्धपुरुष सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय. बोल बजरंगबली की जय. गणपती बाप्पा मोरया. बम बम भोले, हर हर महादेव. जय बाबा बर्फानी. भूखे को रोटी, प्यासे को पानी. जय बाबा बर्फानी. जय करा शेरावाली दा, बोल साचे दरबार की जय. राज की जय.
आरती कर घे. दीदीकडे दे, दीदीकडे दे आणि पाया पड. ये इकडे.
आपण आरती नंतर.
तिथे उभी राहा.
अरे ते.
दिसेल बघ, आता मी दाखवते. आता आरती झाली की आईच्या बरोबर बघा. बाहेर आता आरती घेणार आहे. जायचे बरोबर. श्रुती, जा. दाखव.
मी पण जाणार होती, पण मी नाही गेली. याच्या बिल्डिंग मधले तळे म्हणून आहे. मग मी थांबली. पण तुमच्या सोसायटीत
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु परम पूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. न गगनगिरी समावतार, न गगनगिरी समगुरु, न गगनगिरी समक्षेत्रम, न भूतो न भविष्यति. ओम सुरनिश्चितम हरिहर ब्रह्मादि आराधनम विद्या ज्ञान कला गुणनिधिं सिद्धेश्वरानां गुरु करुणा प्रेम शांती क्षमादि अज्ञान संहारिणा. ओम सुख करता दुःख हरता वाचा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास नामाचा वाटाय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माया विषय कंठ काळ त्रिनेत्री शाळा व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मनहारी पंचानन मनमोहन सुखकारी षटकोटी देवी देवाचे उच्चारी जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पैसा पडले प्राशन केले नीळकंठ नावी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म देवी कोडी भवपाशा अंबे दुर्वासून संपूर्ण विनाशा अनंत निंदाला जय देवी जय देवी गोडी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नयन हनुमाना.
स्वामी गगनगिरी भावे.
देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा
पासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा.
उत्पत्ती भागीरथीत झाले प्रगट. जय देव जय देव जय नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा. देव जय देव नवनाथ प्रगट झाले.
इथे ठेवायचं.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय वडे बाबा कानिफनाथ महाराज की जय. मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. ओम गगनगिरी देवत्वम आत्मानं दिवे च श्रियं मया. ओम गगनगिरी देवत्वम आत्मत्वम दिव्यत्वं ज्ञानत्वं परमात्मानं दिवे च श्रियं मया. ओम ज्ञानत्वं परमात्मानं दिवे च श्रियं मया. ओम शांती शांती शांती.
इथे ठेव पालखीच्या.
गोपाळ का?
अरे हो हो.
अरे हो.
जा फिरव जा.
अरे, फॅन का बंद केला तो? अरे, गरम होतोय, लाव तो fan.
हे नारळ आहे तिथे एक.
परमपूज्य स्वामी महाराज की जय.
लॉंग नको करू आई, दोन तीन मोठे.
जा बाहेर दे, बाहेर हे.
बोला परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.
दत्त श्री गुरुदेव दत्त.
आणि हे दादरवरून आलेत सगळी मंडळी आमच्या इकडे पालखी घेऊन. तर बघा, असा रथ आहे पालखीचा. आणि आता सगळ्यांना हळदी कुंकू देऊन झाले. ताई, तुम्ही कुठून आलात? सांगा.
दादर, दादर.
दादरवरून आलेत सगळी. आणि कुठे चाल?
दादर ते खोपोली.
दादर ते खोपोली बघा.
पदयात्रा.
पदयात्रा आहे यांची. महाशिवरात्रीला पोचायला ना?
हा हा शनिवारी पोचणार आम्ही.
हा,
शनिवारी पोचणार आम्ही. आणि वर्ष 28व. हा, 28 वर्ष झाली आम्ही चालत येतोय.
28 वर्ष झाली चालत पायी जातात ना.
हो.
तुमचं नाव काय?
हर्षदा हरिश्चंद्र पाटील. हसता काय ग महिला मंडळ? ए गपरे.
सेवा असते बघा, सगळ्यांना कांदा पोहा आणि शिरा देता. मंदार भाऊंची आई आणि मंदार भाऊ पण आले. थांबा एक मिनिट.
ए दोन्ही काकू
<laughs>
ती बघतच नाही.
होत्या <laughs> या आहे ज्योती काकू.
चाललेलं मला माहितच नाही. मी एकटीच आहे का?
नाही, सगळे आहे. घेतलं सगळ्यांचं.
घेतलं ना?
हे आहे गगनगिरी महाराजांची पालखी. आता फोटोला बघा, हारामुळे फोटो काही दिसत नाही. आणि छान सजवले पालखी. आणि पहिल्यांदाच आमच्या घरी थांबले पालखी, नाहीतर मंदिरात थांबते पालखी, फक्त आमच्या दारावरून जाते. आणि याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे आज. आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्या फुलांच्या वगैरे रांगोळ्या काढल्या. की निघाली जायला, एक तास आमच्या घरी थांबली.
चला सगळ्यांनी वहिनी तिथे चौकापर्यंत जायचं.
हा, जाऊ.
इथे चौकापर्यंत.
चाललोय आम्ही, चाललोय पालखी.
कोण आहे?